नमस्कार. गुरुवार म्हणजे दत्तगुरूंचा उपासना दिन. या दिवशी आवर्जून दत्तगुरूंची आरती ही घरोघरी केली जाते. ही आरती संत एकनाथ महाराजांनी रचलेली आहे आणि ती म्हणजे चैतन्याचाच आविष्कार आहे. त्या आरतीचाच मतितार्थ आज आपण जाणून घेणार आहोत. संत एकनाथ महाराज म्हणतात, त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. दत्तगुरू हे त्रिगुणात्मक आहेत, म्हणजे सत्व रज तम ह्या तीनही गुणांचा अंतर्भाव त्यांच्यामध्ये. ते त्रिमूर्ती आहेत, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश ह्या सर्वांचं एकत्व त्यांच्या ठाई आहे. आणि असे हे त्रिगुणी दत्त महाराज हे त्रैलोक्याचे अधिपती राजे आहेत असं एकनाथ महाराज म्हणतात. खरं तर देव हे वस्तुतः त्रिगुणातीत आहेत, त्याच्या पलीकडे आहेत. मात्र त्या गुणांवर त्यांचं अधिपत्य आहे, त्यांची सत्ता आहे. आणि त्याचमुळे आवश्यकतेप्रमाणे कार्यानुरूप ह्या त्रिगुणांना ते आश्रय देतात. भक्तांच्या ज्या मागण्या असतात त्या ते पुरवतात. पुढे एकनाथ महाराज म्हणतात की नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधिले ध्याना. याचा भावार्थ काय, तर सर्व विद्वानांनी, योगी पुरुषांनी, मुनिजनांनी समाधी अवस्थेमध्ये श्री दत्तांचं स्वरूप पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना काहीच अनुमान करता आलं नाही. नेती नेती म्हणजे काय, तर असंही नाही आणि तसंही नाही एवढंच ते सांगू शकले. त्यामुळे दत्तांचं रूप हे आपल्या आकलनाच्या पलीकडे आहे असंच इथे महाराज सांगतात. पुढे ते म्हणतात की जयदेव जयदेव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. भव म्हणजे संसार, माझ्याशी निगडीत असणारं जग म्हणजे भव. एकनाथ महाराज म्हणतात की श्री दत्तगुरूंच्या कृपेने माझी संसार विषयक जी काही प्रापंचिक चिंता होती ती दूर झालेली आहे. दत्तगुरू ह्या भवसागरातून आपल्याला तारणारे आहेत. पुढे ते म्हणतात की सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळेल ही मात. म्हणजे काय, तर आत बाहेर पूर्णपणे तू केवळ गुरुतत्वरूप ईश्वररूप आहेस. मात्र आम्हा अभागी दुर्दैवी लोकांना तुझे हे महात्म्य कसं कळणार, ते अत्यंत अवघड आहे असं ते म्हणतात. पुढे ते म्हणतात की परा ही परतली तेथे कैचा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत.
लक्षात घ्या, दत्तांचं वर्णन करायला गेलेली ती परावाणी तीही तिथून परत फिरली आहे असं एकनाथ महाराज म्हणतात. आणि त्यात काय हेतू असणार असं तेच विचारतात. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी हे वाणीचे चार प्रकार. विचाराचा उगम हा परावाणीमध्ये होतो आणि मग त्यावर मनाचा संस्कार होऊन वैखरी वाणीमध्ये आपण व्यक्त होतो. पण त्या परेपर्यंत म्हणजे विचारांच्या उगमापर्यंत जाऊनही दत्तरूप दिसत नाही. दत्तांचं स्वरूप तुर्यावस्थेच्या पलीकडे असल्यामुळे परावाणीही तिथे पोहोचू शकत नाही आणि तिथे पोहोचण्यासाठी जन्मानुजन्मसुद्धा घ्यायला लागू शकतात. किंवा श्री दत्तांचं स्वरूप नित्य अनादि अनंत असं आहे आणि त्यामुळे तिथे पोहोचण्यासाठी जन्म मरणाचा अंत व्हायला हवा असंच कदाचित एकनाथ महाराज इथे सांगत असतील की त्यासाठी आपल्याला देहातीत व्हायला हवंय. पुढे ते म्हणतात, दत्त येऊनी या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिधला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. याचा अर्थ काय? तर जेव्हा साधनेतून उपासनेतून अहम सोडून शाश्वताकडे नेणाऱ्या सद्भावाने जेव्हा दत्तांना प्रणिपात नमस्कार केला तेव्हा सर्वस्व त्यागून जी आत्मानुभूती झाली तेच खरं दत्तदर्शन. त्यांचा आशीर्वाद लाभला आणि मी आणि माझं हे सगळं गळून गेलं आणि स्वतःचं खरं स्वरूप समजल्यामुळे जन्ममरणाच्या फेऱ्यातून बंधनातून माझी सुटका झाली, मोक्ष प्राप्त झाला असं एकनाथ महाराज सांगतात. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. म्हणजे काय, तर दत्त ध्यानात असताना एकनाथ महाराजांना त्यांचे गुरु जनार्दन स्वामींच्या कृपेने ती उन्मन अवस्था प्राप्त झालेली आहे. उन्मन म्हणजे काय, तर उत अधिक मन, म्हणजे जणू मन शिल्लकच नाही अशी स्थिती त्यांना प्राप्त झालेली आहे. मनाचं, बुद्धीचं, चित्ताचं, त्या अहमचं काम थांबलेलं आहे आणि त्यामुळे मनाची एकतत्व अशी अद्वैत अवस्था त्यांना प्राप्त झालेली आहे. आणि ती प्राप्त झाल्यामुळे तो मीतूपणा हा नष्ट झालाय, तो आपपरभाव हा पूर्णपणे गळून गेलाय आणि संपूर्ण एकतत्वाची जाणीव त्यांना झाली आहे असं ह्या आरतीमध्ये ते सांगतात. अशी ही भावपूर्ण आरती. ही आरती म्हणजे एकनाथ महाराजांचा स्वतःचा अनुभव आहे आणि त्यांचा हा स्वानुभव ह्या आरतीमध्ये त्यांनी मांडलेला आहे. हाच अनुभव प्रत्येकाला यावा यासाठीच त्यांनी ही शब्दरचना केलेली आहे.
आपण हे जाणून जर या पद्धतीने ह्याचा अर्थ समजून ही आरती करायला सुरुवात केली तर हा अनुभव देखील आपल्याला निश्चितच येऊ शकतो. त्या मनाच्या पलीकडे जाण्याची अवस्था आपल्याला प्राप्त होऊ शकते. दत्त महाराज हे आपल्यातला तो अहम नष्ट करणारे आहेत. अशा या दत्तगुरूंच्या चरणी स्वतःला त्या अहमला समर्पित करूया आणि त्या एकतत्व ध्यानामध्ये तल्लीन होऊन जाऊया. दत्तगुरू प्रत्येकाला अडचणीमध्ये मार्गदर्शन करणारं हे दैवत, भवसागरातून प्रत्येकाला तारून नेणारं हे तत्व, आणि अशा या दैवताला, या तत्वाला शतशः वंदन. अशाच वेगळ्या विषयावर बोलण्यासाठी पुढच्या भागामध्ये भेटू. आज इथेच थांबूया. श्री गुरुदेव दत्त.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.